नमस्कार मित्रांनो, आज एक वेगळा विषय घेऊन तुमच्याशी संवाद साधत आहे, कारण भारताच्या 78व्या स्वातंत्र्यदिनी एक नवीन संकल्प आणि एक नवीन सुरुवात करायची आहे. त्याची पार्श्वभूमी थोडक्यात सांगतो. आपल्या सगळ्यांना जाणवतं आहेच आहे की महाराष्ट्रामध्ये उत्तर प्रदेश आणि बिहारसारखा जातीयवाद फोफावत आहे. तरुणांना सरकारी नोकरीची स्वप्न दाखवून, आणि ही स्वप्न केवळ आरक्षणामुळे पूर्ण होऊ शकतात आणि आरक्षण जर मिळायचं असेल तर त्याच्यासाठी दुसऱ्या कोणत्या तरी जातीच्या लोकांमुळे अडथळा निर्माण केला जातोय, तो जर दूर केला किंवा सरकार जाणीवपूर्वक काहीतरी करतंय, सर्वोच्च न्यायालय जाणीवपूर्वक काहीतरी करतंय, असं एक चित्र उभं केलं जात आहे आणि त्याच्यातनं समाजासमाजामध्ये दुही निर्माण होते. हा विषय अजिबात राजकीय नाहीये आणि त्यामुळे मी आरक्षण हवं का नको, हवं तर ते आर्थिक निकषांवर हवं का जातीय निकषांवर हवं, या कशाचीही चर्चा या व्हिडिओत करणार नाहीये. सांगण्याचा उद्देश हा की अगदी परवाच राज ठाकरे आपल्या भाषणात म्हणाले की महाराष्ट्रात प्रचंड मोठ्या प्रमाणावर संधी आहेत. त्यांनी किती कोटी रिक्षा महाराष्ट्रात आहेत, 1 कोटीच्या आसपास रिक्षा महाराष्ट्रात आहेत त्याचं उदाहरण दिलं. पण रिक्षा चालवण्याची गोष्ट सोडा, महाराष्ट्रात खरंच खूप मोठ्या प्रमाणावर संधी आहेत. पण तरी मग आपले तरुण सरकारी नोकऱ्यांच्याच मागे का धावत आहेत हा प्रश्न मनाला पडतो. मग काय करायचं, स्टार्टअप काढायची, नवं उद्यमी वगैरे काहीतरी बनायचं. त्याच्यातही अगदी आत्ता आत्तापर्यंत माझा असा समज होता की स्टार्टअप म्हणलं की बेंगळुरू किंवा गुरुग्राम, कारण ज्या सगळ्या मोठ्या स्टार्टअप ज्या युनिकॉर्न झालेत, ज्या स्टॉक मार्केटला ज्यांनी धमाका केलेला आहे, अशा सगळ्या स्टार्टअप या मुख्यतः बेंगळुरू, हैदराबाद, गुरुग्राम अशा ठिकाणी आहेत. पण त्या बाबतीतही देवेंद्र फडणवीसांनी एका भाषणात आश्चर्याचा धक्का दिला. त्यांनी सांगितलं की सगळ्यात जास्त स्टार्टअप आणि सगळ्यात जास्त युनिकॉर्न या महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्रातही युनिकॉर्न आहेत म्हटल्यावर असतील, म्हणजे नावापुरत्या त्या महाराष्ट्रात असतील, पण ते काढणारे कोणतरी पंजाबी, गुजराती, मारवाडी, तमिळ असेच असतील. मराठी माणसांच्या कुठे स्टार्टअप, असा प्रश्न मनाला पडला. कारण जर असतील तर आपल्या माहितीच्या का नाहीत. आणि त्यामुळे हा विषय फक्त स्टार्टअपचाही नाहीये बाय the way, म्हणजे अनेक असे लघु, सूक्ष्म, मध्यम उद्योजक आहेत की ज्यांनी काहीतरी वेगळं केलेलं आहे, पण त्यांची कहाणी अजून लोकांना माहिती नाहीये.
तसं बघायला गेलं तर आम्ही सगळे यूट्यूबर्सही, मी काही उद्योजक नाही आहोत पण स्वयंरोजगार निर्माण करणारे असे लोक आहोत. मुद्दा असा आहे की आणखीन किती काळ तेच तेच विषय, महाराष्ट्रातल्या राजकारणाचे तेच तेच विषय चघळत राहायचं. म्हणजे उडपी हॉटेलमध्ये 1760 भाज्या असतात पण त्याच्यामध्ये चव तीच असते, इन्ग्रेडियंट्स तेच असतात आणि त्यामुळे तेच किती किती काळ करायचं. त्याचं साधं सरळ सोपं उत्तर आहे की जोपर्यंत तुम्हाला ते हवंय तोपर्यंत द्यायचं, कारण हा एका प्रकारे बाजारपेठेचा नियम आहे. पण केवळ तुम्हाला आवडतं म्हणून असे व्हिडिओ करण्यात धन्यता मानण्यापेक्षा काहीतरी वेगळंही आपल्यासमोर आणायचा विचार सारखा मनात घोळत राहतो. आणि याच पार्श्वभूमीवर माझी अर्थायन नावाच्या एका संस्थेची ओळख झाली. संस्था नाही, खरं तर ती स्टार्टअपच आहे. आणि त्यांचं उद्दिष्ट असं आहे की महाराष्ट्रात स्टार्टअप इकोसिस्टीम अधिक सक्षम व्हावी, अधिक मजबूत व्हावी यासाठी ते प्रयत्न करत असतात. आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या कॉर्पोरेट कंपन्या, स्टार्टअप घडवणारे इन्क्युबेटर्स, अटल इन्क्युबेशनच्या खालती अनेक संस्थांमध्ये आता विद्यापीठांमध्ये आणि संस्थांमध्ये इन्क्युबेटर सुरू झालेले आहेत. शैक्षणिक संस्था आहेत, व्हेंचर कॅपिटल किंवा कदाचित त्याला जोखीम भांडवल म्हणता येईल असं पुरवणाऱ्या संस्था, अशा सगळ्यांमध्ये समन्वय साधायचं काम ते करतात. नवीन उद्योजकांना किंवा कोणाला नवीन उद्योग सुरू करायचा आहे त्यांना मार्गदर्शन करणारे कार्यक्रम, ज्याला ॲक्सेलरेशन प्रोग्राम म्हणतात, असेही ते करतात आणि चांगल्या स्टार्टअपमध्ये त्याची सगळी छाननी करून गुंतवणूकही करतात. त्याची माहिती कोणाला हवी असेल तर या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक मी देत आहे. पण सांगायचा मुद्दा हा की आतापर्यंत त्यांच्या संपर्कात 3000हून जास्त स्टार्टअप आलेले आहेत. आणि मग सहज गप्पा मारता मारता असा विषय आला की या 3000 स्टार्टअपपैकी आणि मुख्यतः महाराष्ट्रातल्या 3000 स्टार्टअपपैकी किमान 10, 15, 20 अशा स्टार्टअप असतील की ज्यांनी काहीतरी वेगळं केलेलं आहे, ज्याला डिसरप्टिव्ह म्हणतात, दुनिया को हिलानेवाला असं काहीतरी केलेलं असेल, कोणीतरी मोठ्या प्रमाणावर मोठ्या मोठ्या भांडवल उभारलं असेल, कोणीतरी अपयशी ठरलं असेल, पण त्या अपयशातनं मी कुठे अपयशी ठरलो त्याची पण कहाणी तुम्हाला सांगण्यासारखी असेल. कोणाकडे भन्नाट कल्पना असतील आणि त्या कल्पना त्यांनी प्रत्यक्षात आणल्या असतील, अशा गोष्टी आपल्यापर्यंत का शेअर करू नये? अर्थात अशा गोष्टी आपल्याला सांगताना त्याच्या मागचं जे सूत्र आहे, संकल्पना आहे, ती तीच आहे जी मी आंतरराष्ट्रीय राजकारणाचे व्हिडिओ करताना फॉलो करतो किंवा ती पाळतो. आंतरराष्ट्रीय राजकारण क्लिष्ट किंवा बोरिंग स्वरूपात आपल्याला न सांगता साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये आपल्यापर्यंत, कारण आपल्यामध्ये जाणीव तयार करणं, जागृती तयार करणं महत्त्वाचं आहे. मग एकदा जाणीव तयार झाली की आपण जगात सर्वोत्तम स्रोत आहेत माहितीचे, ते आपण बघू शकता. आणि तसंच अर्थविषयक क्षेत्रात अनेक यूट्यूब चॅनल आहेत, अनेक वर्तमानपत्र आहेत, म्हणजे संख्या काही कमी नाही आहे. पण ज्यांचा स्टार्टअप क्षेत्राशी फारसा परिचय नाही त्यांना तो परिचय करून देणं आणि आपल्याच अवतीभोवती समाजात काहीतरी चाललंय, कोणीतरी काहीतरी भन्नाट कल्पना घेऊन काहीतरी करतंय, त्याची ओळख आपल्यापर्यंत करून द्यायचं, या उद्देशाने काही गोष्टी करायचं असं ठरवलेलं आहे. अर्थात एक गोष्ट स्पष्ट करणं आवश्यक आहे की हे अशा प्रकारच्या उद्योजकांची कहाणी आपल्यासमोर घेऊन काही पैसा मिळवायचं याच्या मागचं उद्दिष्ट नाही आहे की ही कंपनी बघा, याच्यामध्ये गुंतवणूक करा, याच्यात गुंतवणूक केली तर एक्स रिटर्न आपल्याला मिळतील, असा अजिबात उद्देश नाही आहे. अर्थात या जगात पैसा कमावणं ही काही वाईट गोष्ट नाही. आपल्याकडे समाजवादी विचारधारा इतकी आपल्या डोक्यावर बसलेली आहे की पैसा कमावणं म्हणजे वाईट आहे, पाप आहे, असंच आपल्या डोक्यात भरलं जातं. पण त्यामुळे पहिले ही गोष्ट स्पष्ट करतो की अशा ज्या काही यशोगाथा किंवा संघर्षगाथा आपल्या पुढे मांडायचेत, त्या मांडताना त्या कंपन्यांना किंवा अर्थायन या संस्थेला कोणालाही पैसा नको. ज्यांना या क्षेत्राबद्दल समजून घ्यायचं असेल, गुंतवणूक करायची इच्छा असेल, जे काही असेल ते त्यांनी स्वतंत्रपणे ते करावं. आपल्या त्याच्या मागची जोखीम, त्याच्या मागच्या अटी शर्ती सगळं समजून सुज्ञपणे करावं. तुम्हाला तिथे आकृष्ट करण्यासाठी काही या अशा प्रकारचा व्हिडिओ नाहीये. उद्देश हा आहे की महाराष्ट्रात UPSC आणि MPSCच्या पलीकडे जाऊन किंवा ज्या बँका आणि वित्तसंस्था, IT ह्याच्या पलीकडे जाऊन, या नोकऱ्यांच्या पलीकडे जाऊन कोणी काहीतरी डेअरिंग गोष्ट करतोय, कोणीतरी पैसा उभरतोय, कोणीतरी अपयशी होतोय आणि अपयशी का होतोय त्याची कहाणी तो सांगतोय. अशा काही गोष्टी आपल्यापर्यंत आणायचा विचार आहे. अर्थात या गोष्टी काही दिवसाला दोन या हिशोबाने सादर केल्या जाऊ शकत नाही, कारण त्याच्यासाठी संशोधन आहे, त्याच्यासाठी अभ्यास आहे, कोणीतरी त्याचं इव्हॅल्युएशन करणं आवश्यक आहे की खरंच ती कंपनी तेवढी चांगली आहे का. पण अशी एक प्रक्रिया पार पाडून अशा काही कहाण्या आपल्यासमोर आणायच्या आहेत. त्यातली पहिली कहाणी 15 ऑगस्ट म्हणजे देशाच्या 78व्या स्वातंत्र्यदिनी आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न आपल्याला आवडेल अशी आशा आहे. आवडला तर पुढच्या कहाण्या कशा आणायच्या, किती अंतराने आणायच्या त्याचा विचार करू, त्याच्याबद्दल नंतर बोलू. पण आजची गोष्ट एवढीच आहे की हा नवीन प्रयोग सुरू करत आहे, आपल्याला सांगायला हा व्हिडिओ केला आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.